तर हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे दहीहंडी. तर मी आज आपल्या भिवंडीमध्ये नाही, तर मी आज आहे ठाण्यामधल्या बालकुम गावामध्ये. तर आज आपण, माझा दादा आहे, त्याच्या जोडीला आपण जाणार आहे हंडी फोडायला. म्हणजे पहिला आपण त्यांची गावातल्या हंड्या फोडू आणि मग त्याच्यानंतर आपण जाऊ बाहेरसुद्धा. तर मी तुम्हाला सगळं काही आज दाखवणारच आहे, दहीहंडीचा काय काय आणि काय काय नाही. आता मी सकाळी झाले, आता सकाळी निघू तर डायरेक्ट आपण रात्रीच येणार आहे. तर सगळ्या क्लिप्स तुम्ही बघा, काय काय होईल काय काय नाही ते फक्त तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आता आपण निघूया, पहिलं गावातल्या हंड्या फोडण्यासाठी जाऊ, मग त्या फोडल्या की लगे आपण मग बाहेर पण जाऊ थर लावासाठी. तर दादासांचा जो पथक आहे त्यांचा नाव आहे आम्ही बालकुमकर. मग या पथकाच्या जोडीला आज आपण फिरणार आहे. तर चला आपण जाऊया गाईज, आणि असंच ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
तर गाईज, मी आता आलो आहे गावात आणि सगळ्यात पहिले ही हंडी फोडणार आहे, मग गावातल्या बाकीच्या हंड्या फोडणार आहेत. तर आता आम्ही दुसरी हंडी फोडायला आलो आहे. तर आता बघा तुम्ही, ही पण हंडी फोडतीलच. तर आता पुढे जाता जाता आम्ही आता तिसरी हंडी फोडायला आलो आहे. तर गाईज, या गावामध्ये खूप हंड्या असतात, पण तुम्हाला मी काही हंड्याच दाखवेन, तर त्या तुम्ही आता बघा.
काही गावातल्या पूर्ण हंड्या फोडून झालेल्या होत्या. आता फक्त एक लास्ट हंडी राहिलेली आहे, ती आता आपण नाक्यावर आहे, मग नाक्यावर आपण जाऊ आणि ती हंडी आता फोडू. थर तुम्हाला दिसतील किती लागतील आणि किती नाही ते.
तर ही आहे नाक्यावरची हंडी. आता बघूया, थर लागायची तर सुरुवात झालेली आहे. पहिल्या ट्रायमध्ये तर थर लागलेले तेव्हा हंडी नाही फोडू शकले, पण आता परत एकदा थर लावत घेतल्यात. आता बघूया आपले आता तरी हंडी फोडतात की नाही फोडत. आता थर लागण्याची तर सुरुवात झालेली आहे, बघू आता हंडी फुटते की नाही. तर गाईज इथे एक, दोन, तीन आणि चार तर थर लागल्यात आणि पाचवा आता यायला लागले. बघू या वेळेस मला तरी वाटतं की पाच थरांमध्ये हंडी फोडतील. तर बघू काय होतं. आणि पाचवा थर पण लागलेला आहे, चौथावाला उभा राहिलेला आहे, पाचवा पण उभा राहिलेला आहे. आता जो गोविंदा आहे तो मला वाटतं हंडी फोडेल. तर येस गाईज, फायनली पाच थरांमध्ये ही हंडी पण नाक्यावरची फोडलेली आहे.
काही आता घरातून परत आता निघलोय कपडे चेंज करून. आता जे पथकाचे आहेत ना कपडे ते घालून मी निघलोय. आता जाऊया आपण बाहेर थर लावायला. तर बघूया आता किती थर लावतो आम्ही आणि कुठे कुठे जातो ते, ते तुम्हाला समजेलच. फक्त व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. तर काही जसं मी तुम्हाला इंट्रोमध्येच माझे सांगितलेलं की मी पहिला दादाची जोडीला चाललोय, तर तुम्हाला माझा दादा दाखवतो. तर यो बघा, यो आहे दादा.
थराला नाही तर धराला या.
तर बघा दादा काय बोलतो ते ऐका.
थराला नाही तर धराला या, आम्ही मालकुमकर.
हा काय थराला नाही तर धराला तरी या बाबा, असा दादा सांगतोय. तर या.
तर आता इथे सगळी पथकाची मुलं जमलेली आहेत आणि आम्ही असं ठरवत लावले की आज कुठे कुठे जायचं आहे आणि कुठे कुठे नाही जायचं आणि सगळ्या थरांवरचे मुलं आलेली आहेत की नाही ते बघत लावले.
काही आता तिथे तुम्ही बघितलंच असेल सर्वजण जमलेले होते. आता आम्ही निघलोय थर लावायला जाण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो आता सगळी गँग आमची.
गाईज एवढी जण आहेत, अजून थोडेसे मागे पण आहेत, तर चला आपण जाऊया आता जिथे थर लावायचं आहे तिथे.
तर गाईज आम्ही सगळ्यात पहिला आता बालकुमच्या नाक्यावर थर लावायला आलो आहे. तर हे आहेत ना, हे पण बालकुमचेच आहेत. यावेळी पण आता थर लावत घेतलं, बघूया आपण किती थर लावतात.
सहा,
तर यांचा जो टॉपर होता ना तो पूर्णपणे उठला नाही, म्हणून यावेळी साडेसात थर लावले.
साडेसहा.
गाईज आता आपले थर इथे लागणार आहे, तर तुम्हाला मी दाखवतो आपले थर किती लागतात ते.
महालक्ष्मीने सहा थर त्या ठिकाणी लावले झाले.
कृपया इतर पथकांनी पण थर रचणाऱ्या पथकांना थोडंसं आपलं सहकार्य द्यावं, जेणेकरून कोणाला काही होऊ नये. साथी हात बढ़ाना, एक एक से भले दो, दो से भले तीन, आराम से.
सगळे गोविंद पथक, मला कळतंय तुम्ही खूप उत्कंठेने वाट पाहताय. दोन तास थांबलात, बस बस बस.
एक, दोन, तीन, साडेतीन, चार.
मग विचार करा, एवढा वेळ इकडे थांबलात म्हणजे बाकी किती अंडे फोडणार आहात अजून. देर आहे दुरुस्त आहे, थोडा वाट बघा.
सावकाश सावकाश सावकाश, एक दुसऱ्याला साथ.
तर काही सात थर लावण्याचा प्रयत्न केलेला, बट ते थर तर काय लागले नाही, तर जाऊन द्या, आता आपण पुढे जाऊया. आपण पुढे तर काही इथे तर थर नाही लागले आपले, पण तिथे आपल्याला अजून एक चान्स आहे, म्हणजे संध्याकाळी तिथे आता जायचं आहे आपल्याला. आता आता आम्ही निघलोय गोकुल हंडी आहे ना तिथे निघलोय. तर आम्ही बघा सर्वजण आता तिकडेच जायला निघलोय. तुम्हाला आता आमचे मामा दाखवतो, री स्टार मामा. हे बघू शकता तुम्ही आमचे री स्टार मामा. तर मामा माझ्या ब्लॉग मध्ये तुम्ही काय बोलतील?
ठाण्याला प्रज्वल पहिल्यांदा आले व्हिडिओ करायला. तर आता आम्ही आले गोकुल हंडीला. आता बघू, आता आया आम्ही आता सात थर लावायचा प्रयत्न करणार आहोत. कैसर लागतात बघू ना, कडक लागला पाहिजे. आणि तुमची तुम्ही प्रज्वलच्या सगळ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला thank you so much मामा. तर तुम्ही तुम्हाला मी जसं सांगितलेलं की गोकुल हंडीला आम्ही आता चाललोय, तर हे बघा आता गोकुल हंडीला आम्ही इथे पोहोचलोय. तर आता इथे बघूया, इथे तर कडक मध्ये एकदम सात थर लावायचेच आहेत आम्हाला.
तर इथे मुलींनी आता सहा थर लावायला घेतल्यात, तर बघूया यांचे पण सहा थर लागतात की नाही लागत. तर गाईज यांचे पण सहा थर लागलेले आहेत. तर यावेळी दाखवून दिले की फक्त मुलंच नाही तर मुली पण स्ट्रॉंग असतात. आपण गोकुल हंडीला तर पोचलो, पण इथे गर्दी एवढी आहे की पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. बघू शकता तुम्ही किती गोकुल हंडीला गर्दी आहे ती.
झाला असं की तिथे जिथे गोकुल हंडीला आपण गेलेलो तिथे खूप नंबर होते, तर तिथे आपल्याला थर लावण्यासाठी जाम टाइम झाला असता. मग त्याच्यामुळे आम्ही आता आलोय ऐरोलीला. ऐरोलीला आलोय तर येता येता पहिला आम्ही जेवणासाठी थांबलोय. तुम्ही बघू शकता सगळी जेवण करायला थांबलेत आणि जेवतात सुद्धा. तर मग इथून जेवण झाल्यावर मग जाऊ आम्ही ऐरोलीला, तिथे थर लावू. तर बघू आता किती तिथे सात थर लागतात की नाही लागत. काहीच आता आम्ही जेवायला घेतले दादा सावीना आम्ही. हे बघा
बघ, हे बघ, हे बघ.
हे बघा दोन दोन डिश घेतल्यात. तर दोन दोन डिश नाही, या दादाची ती डिश आहे. तर मग आता जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर आता जेवून वगैरे सगळं झालंय, सगळं जेव सगळे जेवले आणि आता आपण ऐरोलीला आलोय थर लावण्यासाठी. हे बघा सर्वजण आता चालल्यात. तर आता तिथे जाऊ, बघूया किती नंबर्स आहेत आणि मग आपण किती थर लावतो ते पण बघू. सात ल सात थर लावण्याचा प्रयत्न असेलच, तर बघूया आता किती थर लावतो आपण.
हे बघा आम्ही आता इथे ऐरोलीला आलोय या हंडीला.
आम्ही बाळूकुमकर आम्ही बाळूकुमकर मनोहर रजाला
परत एकदा आपण सात थर लावण्याचा प्रयत्न करत आहोत. बघूया आपले सात थर लागतात.
पारितोषिकासाठी सातवानंतर तुम्ही घ्या. शंकर टेकडी.
आम्ही बालकुमकर हे पंधरा मिनिटात सगळ्यांना घेतो, पंधरा मिनिटात घेतो का?
आपल्या सोबत इथे महिला गोविंदा पथक सुद्धा उपस्थित आहे. कुठेही धक्काबुक्की किंवा गैरव्यवहार, गैरवर्तन होणार नाही याची सगळ्या पथकांनी, गोविंदांनी काळजी घ्यायची आहे. ही आपली जबाबदारी असणार आहे.
आम्ही बालकुमकर, आम्ही बालकुमकर.
तर गाईज तिकडे पण आपण अनसक्सेसफुल ठरलो, बट आता आम्ही परत एकदा दुसरीकडे आलोय. आता बघूया इकडे जरी लागतात की नाही ते सात थर. तर चला हे बघा, आता इथे आता आलोय, बघूया इथे लागतात का सात थर.
यांनी हा सोहळा आयोजन केलेला आहे. ओम साई गोविंदा पथक इंटनपाडा.
गाईज परत एकदा आता सात थरांचा प्रयत्न करत लावला आहे.
सगळ्या माऊलींचं या मंचावर हार्दिक स्वागत आहे.
बघूया आता सात थर लागतात की नाही आता तरी.
आणि आपण आम्ही बाळकुमकर आम्ही बाळकुमकर सहा तराची प्राप्ती रेडकर जी आहेत, सुप्रसिद्ध अभिनेत्री, सुप्रसिद्ध रील स्टार अपूर्वा पाटील आहेत. आणि या सगळ्या सोहळ्याचा आनंद पाहताना आमचे आदरणीय बंडूदादा केणी साहेब आहेत, जे याच्या सोहळ्याचे प्रथम त्यांचं वर्ष जोरदार. अभि बाळकुमकर सहा थराची सलामीचं त्यांचं नियोजन. हाती घोडा पालखी, हा गोल सर्कल करून घ्या, बाकीच्यांनी जरा सपोर्ट द्या त्यांना, खालून व्यवस्थित सपोर्ट द्यायचा आहे. बाकीचे आमचे गोविंदपद त्यांनी सुद्धा गोल सपोर्ट रिंग द्यायची आहे, त्यांना खालच्यांना सपोर्ट द्यायचा आहे. वरती जो टॉपला आहे त्यांना व्यवस्थित सांभाळून घ्या. खाली सावकाश, घाई करू नका, घाई करू नका, सावकाश. गणपती
फायनली गाईज सात थर लागलेले आहेत आता. हे दादा आम्ही इथे आलोय थर लावण्यासाठी, तर तुम्हाला दाखवतो मी.
दादा ऐका, वरचा जो टॉपर आहे ना त्याला सांगा सलामी दिल्यानंतर पुढे नको होऊ, खाली उतर.
हे बघा इथे आलोय आम्ही आता थर लावण्यासाठी. तर गेल्याला लावलेले ते सहा थर होते आणि इथे सात थर लावणार आहोत.
ओके, रिस्क घेऊ नका.
तर बघूया सात थर लागतात का इथे.
जा जरा पुढे जा, त्यांना जरा सपोर्ट करा.
चल
एक दोन तीन चार पाच
चल झालं, चल चल झालं, चल.
सहा. अयशस्वी असा हा सात थरांचा प्रयत्न. हरकत नाही, हळूहळू खाली उतरा, हळूहळू खाली उतरायचं आहे.
अनसक्सेसफुल झालेला आहे गाईज सात थर. इथे पण सहा थर आपण लावलेत पण सात थर अजून लागले नाहीयेत. तर गाईज आता रात्र पण पडलेली आहे आणि आम्ही आता आलोय कलव्याला. आता आलोय कलव्याला. आलोय माजिवड्याला. तर इथे आता लावायचे सहा थर.
हंडी फोडू नका, हंडी फोडू नका. शाबास.
गोविंदा पथक असतील.
तर गाईज जर इथे सात थर लावले तर दहा हजार रुपये भेटणार आहेत. तर आता बघूया काय होतं, सात थर लावतात की नाही लावत. जर इथे सक्सेसफुल झाले सात थर तर दहा हजार रुपये भेटतील.
चला, शांतपणे आणि संयमाने आपण आपले गोविंदा सहा. असती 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 ठीक आहे, काळजी घ्यायची, काळजी घ्यायची. विक्रम कोहली साहेब यांचं इथे आगमन झाले.
तर गाईज आता परत एकदा सात थर लावण्याचा प्रयत्न करत आहोत.
तसेच वृंदावन विभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जतीन कोठारे दादा यांचं देखील इथे आगमन झाले.
जर सात थर लागले तर परत ती मोठी एक ट्रॉफी भेटेल आणि हंडीचा फोडण्याचा मान भेटणार आहे.
तरी सहा.
आणि सात थरांची सलामी, सात थरांची सलामी इथे दिलेली आहे.
गाईज
आम्ही बालकुमकर गोविंदा पथक कडून आपला दहा हजार रुपयाचा रोख पारितोषिक इथे लागू झालेला आहे. क्रमांक इथे नोंदवला जाणार आहे.
गाईज बघा ही ट्रॉफी आता भेटेल. तर गाईज इथे आमचं एक नंबर आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मोठी ट्रॉफी आहे, उत्कृष्ट अशी ट्रॉफी.
आणि गाईज ही जी दुसरी मोठी ट्रॉफी आहे तिथे पण आमचाच एक नंबर आलेला. तिथे कोणीही सहा थर लावले नव्हते, पण आम्ही जाऊन तिथे सहा थर लावले आणि तिथे पण प्रथम पारितोषिक आम्हाला भेटला.
गाईज जिथे आपण सकाळी आलेलो बालकुमच्या नाक्यावर तिथे आपले सात थर फेल झालेले, बट आता आपण परत आलोय तिथे लावण्यासाठी थर. आता बघूया लागतात की नाही ते थर.
तर गाईज आता तुम्ही पाहू शकता एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा इथे आलेले आहेत.
पुढे सर्व सण, गणपती उत्सव, नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी असा जोरदारपणे साजरा करा. आपली संस्कृती परंपरा पुढे न्या आणि आपला वारसा पुढे न्या. ही शुभेच्छा पुन्हा एकदा. बाळकुमला आपल्याला असे कार्यक्रम घ्यायला मैदान पण ठेवले आरक्षित आणि त्याचा देखील फायदा घ्या. आणि म्हणून हे आपला होता आणि मोठा सेंट्रल पार्क पण केला ना तुमच्याकडे अर्बन. आणि मनापासून आपल्याला चला पुढा पुढा खाली येऊ द्या. अंडी खाली घ्यायला ना. हा फोडली ना. चला सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. काय शबा फोडली, फुटले फुटले, चला फुटली. बोल बजरंग बोल बजरंग. सगळ्यांना धन्यवाद. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर गाईज, यावर्षी दहीहंडीला तर खूप म्हणजे खूपच मजा केली आहे. तर आता मी या व्लॉगचा इथेच एंड करतोय. तर तुम्हाला व्लॉग जर थोडा जरी आवडला असेल तर नक्की मला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरा करा व्लॉग तुम्ही आणि मला सपोर्ट दाखवा. तर लवकरच भेटूया आपण न्यू व्लॉगमध्ये guys. Thank you for the watching. Bye bye.